नमस्कार. पळा रे पळा बिबट्या आला अशी अफवांनी काल रात्री मलोणी व उंटावद भागात पळापळ सुरू झाली होती. शहादा शहरातील आदित्य हॉस्पिटलमध्ये काही दिवसापूर्वी बिबट्या आढळल्याने येथील नागरिक चांगलेच भयभीत झाल्याचे चित्र दिसून बिबट्याचे सावट कायम असल्याचे चित्र काल रात्री परत दिसून आले. उंटावद मलोणी परिसरात बिबट्या वावरत असल्याची बातमी शहादा शहरापर्यंत वाऱ्यासारखी पोहोचली. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. तर मलोणी नदीपात्राजवळ राहणाऱ्या नागरिकांनी लाठ्या काठ्या घेऊन नदीपात्रात बिबट्याचा शोध घेऊ लागले. तर काही ठिकाणी बिबट्या गावात घुसल्याच्या अफवेने नागरिकांची तारांबळ उडाली व एकच धावपळ सुरू झाली होती. सदर घटनेची माहिती मिळताच वन्यजीव संरक्षण समितीचे सदस्य उंटावद हनुमान मंदिर परिसरात पोहोचले व त्यांनी रात्री दीड वाजेपर्यंत बॅटरीच्या उजेडात बिबट्याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. उंटावद सुतगिरणी परिसर, नुरानी गार्डन परिसर व मलोणी नदीपात्रात उतरून बिबट्याचा शोध घेतला, परंतु त्यांना कुठेही बिबट्याच्या पाऊलखुणा आढळून आल्या नाहीत. परंतु उंटावद येथील हनुमान मंदिराजवळ एका व्यक्तीने बिबट्या बघितल्याचे सांगितले. आदिवासी बांधवांनी तर ढोल तासा वाजून बिबट्याला दूर पळवण्याचा प्रयत्न देखील केला. रात्रीच्या अंधारात बिबट्या कुठेतरी लपून बसला असावा असाही अंदाज व्यक्त करण्यात येत होता. असे असले तरी परिसरात बिबट्याचा वावर असल्याचे नागरिकांमध्ये घबराहट होत आहे. तरी बिबट्याचे सावट दिवसेंदिवस गडद होत चालले आहे. वेळीच वन विभागाने योग्य ते पाऊल उचलून कारवाई करावी अशी मागणी आता नागरिक करू लागले आहेत. Satpuda twenty फोरसाठी नितीन सावडे, शहादा.
बाबीन ना की
नजर पडते.
अरे पुरा लागला हम गोड पुरा लग मग मग कोण हे राहत
ते ते खाली ना ते.
ते ना की
मला नि
हा
हे काम.
हा
वाघ बिग नाही.
वाघ अलग रहे आज.
वाघाला लागला पण आम्ही.
आपल्या एरियामध्ये वाघ.
हा.
वाघ नाही.
हा, नाही बिबट्याची.